नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी की नाही आज आपल्या घरात असणार आहे मस्तपैकी chole masala. आता chole masala म्हटल्यानंतर मंडळी एकतर त्याच्यामध्ये का नाही प्रथिनांचं प्रमाण जास्त असते आणि खनिज असते, त्यामुळे कसं आरोग्याला आपल्याला लय भारी असते बघा. त्यामुळं हे वरच्यावर आपण करून खाल्लं पाहिजे. म्हणूनच मंडळी की नाही आज आपण बनवणार आहे chole masala. तर ही रेसिपी एकदम साधी सोपी आणि एकदम कमी साहित्यात होणारी रेसिपी आणि आपल्या घरच्या मसाल्यामध्ये होणार आहे. त्यामुळं एकदम कसं टेस्ट आहे, एकदम गावाकडे टेस्ट आहे हे तुम्हाला आज बघायला मिळेल बघा. त्यामुळं आता कारभार नाही किती वेळ लागेल का
हो, नाही जास्त वेळ लागत नाही.
नाही, म्हणजे कमी वेळेतच होणार आहे.
नाही, हो हो, कमी वेळेतच होणार आहे.
चला म्हणजे बऱ्याच पूर्व तयारी का नाही कारभारीने करून घेतलेल्याच आहेत. आता सुरुवात करूयात या रेसिपीला.
हो चालते की.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत chole masala आणि chole masala बरोबर आहे ना खाण्यासाठी आज आपण चपाती पण बनवणार आहोत. अगोदर आहे ना आपण chole masala बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे चुलीवरती आहे ना हे छोले ना शिजायला घातलेलेच आहे. आता तुम्ही बघू शकताय पूर्ण असं आहे ना हे मौसूद आता शिजलेले आहे. मी रात्रभर आहे ना हे चांगलं असं पाण्यामध्ये आहे ना भिजून घेतलं होतं. आता सकाळी हे चांगलंच आहे ना थोडंसं पाणी घालून त्यामध्ये शिजवून घेतलेले आहे. असं पूर्ण मौसूद आहे ना शिजायला पाहिजे. आणि इकडे बघा आपण एक मोठं असं कांदा घेतलेले आहे, एक टोमॅटो घेतलेले आहे आणि भरपूर आहे ना असं लसूण सोलून घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपले देशी हळद पावडर घेतलेले आहे, मीठ, जिरं घेतलेले आहे, कढीपत्ता, तमालपत्र घेतलेले आहे आणि आपल्या इकडे घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपल्याला आहे ना मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण हे कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेऊया. आपल्याला कांदा आहे ना असं पातळ उभं चिरून घ्यायचा आहे. आता आपण कांदा चिरून घेतलेला आहे. आता आपण आहे ना टोमॅटो सुद्धा आपण चिरून घेऊया. टोमॅटो थोडंसं आहे ना असं बारीकच चिरून घेते. तर आता आपण चुलीवरती ना छोले तर शिजवून घेतलेलेच आहे. आता आपण ते खाली काढून घेऊया आणि आपल्याला आहे ना हे कांदा वगैरे आपल्याला भाजून घ्यायचंय, म्हणजे चांगलंसं थोडंसं ना परतून घ्यायचं. त्यासाठी आपण इकडे ठेवूया कढई आणि कढईमध्ये आपण घालूया हे कांदा घालूया अगोदर आपण. आणि कांदा थोडंसं मऊ झालं की त्यामध्ये आपल्याला टोमॅटो लसूण वगैरे घालून परतून घ्यायचंय. व कांदा आहे ना थोडंसं आपण परतून भाजून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये ना थोडंसं आपण तेल घालूया. थोडंसंच घालायचं, जास्त पण घालायचं नाही. आणि हे तेल घालून आपल्याला आहे ना चांगलं असं हे कांदा थोडंसं लालसर होईपर्यंत आहे ना आपल्याला परतून घ्यायचं.
हे बघा, असं तेल घातलं की पटकन आहे ना कलर बदलतोय कांद्याचा. असंच आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत आणि हे कांदा परतून घ्यायचं. आणि त्याबरोबरच आहे ना इकडे टोमॅटो लसूण वगैरे घेतले ना ते घालूया. आणि हे कांदा बरोबरच आहे ना ते सुद्धा आपण परतून घेऊया. असं परतून घेतल्यामुळे मसाला सुद्धा चांगला होतोय आणि छोले मसालामध्ये आहे ना म्हणजे मस्त लागतो मसाला. पाच मिनिटं आपण हे परतून घेऊया. हे आता कांदा वगैरे आहे ना चांगला असं लालसर झालेले आहे आणि टोमॅटो वगैरे सुद्धा मऊ झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, आता आपण इकडे पाटावर वंटा घेतलेले आहे आणि इकडे आपण हे मसाला भाजून घेतलं तर ते आपण पाट्यावरती घालूया. आणि आपल्याला हे मसाला आहे ना चांगलं असं वाटून घ्यायचं आहे पाट्यावरती. असं हे गरम असलं ना म्हणजे पाट्यावरती पटकन बारीक होते, जास्त वेळ लागत नाही. बघा, असं आपण पाट्यावरती आहे ना चांगलं असं बारीक करून घेतलेले आहे कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे. आता आपण हे काढून घेऊया. असंच आपल्याला ना पाट्यावरती असं मसाला हे तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण परत आहे ना चुलीमध्ये जाळ करून घेतलेले आहे. आता आपण हे कांदा वगैरे भाजून घेतलं तर ना तेच कढई मी चुलीवरती ठेवते आणि कढईमध्ये आपण घालूया तेल. आता तेल घातलेले आहे. आता आपण तेल आहे ना थोडंसं गरम करून घेऊया. हे बघा, आता तेल गरम झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया तमालपत्र आणि जिरं आणि कढीपत्ता घालूया. आणि थोडंसं आपल्याला ना परतून घ्यायचं तेलामध्ये. हे बघा, आता आपण ह्यामध्ये इकडे आपण मसाला बारीक करून वाटून घेतला होता ना ते घालायचं आणि हे मसाला आपल्याला चांगलंच आहे ना परतून घ्यायचं. तर ह्यामध्ये आपण घालूया आपले घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण आहे खूप चविष्ट आहे.
आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही पदार्थांना मसाला चालतो. आणि तुम्हाला पण गावाकडची टेस्ट चव पाहायचं असेल तर आपलं गावाकडची टेस्ट मसाला आहे ना, तुम्ही पण पटकन दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करा. आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही. हेच आपण मसाला आहे ना इथं घालूया. बरं, तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पण घालू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. आणि ह्यामध्येच आपण घालणार आहोत आपले देशी हळद पावडर घालणार आहे. हे देशी हळद पावडर कोणाला लागलं तर आहे ना, हे पण तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय. देशी हळद पावडर आहे. चांगलंच आपण आहे ना एक मिनिट हे परतून घेऊया. हे बघा आता मसाला आहे ना चांगलासा परतलेला आहे. आणि इकडे आपण एक छोले शिजवून घेतलं होतं ना, ते आपल्याला आता घालायचं. पूर्ण आपल्याला छोले आहे ना पूर्ण असं मऊसूद होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं. सगळं एकजीव करून घेऊया. बघ आता सगळे एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ आणि पाचच मिनिटं आपण आहे ना हे शिजवून घेऊया. म्हणजे छोले आहे ना मसाला बरोबर ते चांगलं शिजलं ना म्हणजे चव सुद्धा चांगलं असं उतरते छोल्यामध्ये. त्यामुळे असं आपल्याला एक पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा आता पाच मिनिटं झालेले आहे. आता आपण chole masala तयार झाले का नाही बघूया. हे बघा आता चांगलं असं शिजलेले आहे. आता आपण ह्याच्यावरती ना थोडंसं आपण कोथिंबीर घालूया आणि असं आपण एक पाच मिनिटं शिजवून घेतलं ना म्हणजे छोलेमध्ये ना मसाला सुद्धा चांगलं असं उतरते आणि खाताना सुद्धा आहे ना मस्त लागतो. त्यामुळे एक पाच मिनिटं आहे ना असं आपल्याला शिजवून घ्यायचं मसाला बरोबर. आता मस्त तर हे मसाला chole masala तयार झालेले आहे. आता आपण आहे ना इकडे बाजूला ठेवूया आणि आपल्याला चपाती करून घ्यायचं आहे. हे आता chole masala तर तयार झालेले आहे. आता आपण चपाती करून घेणार आहोत. त्यासाठी आपण चुलीवरती तवा ठेवूया आणि इकडे आपण आहे ना पीठ तर मळून घेतलेलेच आहे. तर आपण थोडंसं मऊ करून घेऊया. तर पोळपाट लाटणं घेतलेले आहे. याच्यावरती थोडंसं आपण तेल लावून आहे ना असं आपल्याला पीठ अजून एकदा मळून घ्यायचं. बघा असं मौसूद आहे ना हे पीठ तयार झालेले आहे चपातीसाठी. तर आपण ह्यातला एक गोळा घेऊया. तर आपण हे राहिलेलं पीठ आहे ना आपण बाजूला ठेवूया. तर आपण इकडे ना पिठामध्ये बुडवून घेऊया. तर आपल्याला लाटून घेऊया.
बघा आता आपण एवढं लाटून घेतलेले आहे. थोडंसं आहे ना तेल लावून घेऊया सगळीकडं. आता तेल लावून घेतलेले आहे, पण याच्यावरती सगळीकडे थोडंसं ना आपण पीठ सोडूया. आणि असं आपण मोदक कसं बंद करून घेतो ना तसं त्या पद्धतीने आपल्याला हे बंद करून घ्यायचं. म्हणजे परत आहे ना आपल्याला असं ह्याचा गोळा तयार करून घ्यायचं. असं इथंच दाबून आहे ना असं आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचं. आता थोडंसं पिठामध्ये बुडवून आहे ना आपल्याला चांगलं असं चपाती आता लाटून घ्यायचं. सगळी बाजून असं आपण लाटून घ्यायचं, एकसारखंच लाटून घ्यायचं. एका साईड पातळ आणि एका साईड जाड नकोय. मग आता आपण तवा सुद्धा गरम झालेले आहे, तर आपण तव्यामध्ये घालूया. आणि आपल्याला लगेच सुद्धा पलटी करून घ्यायचं नाही, एक अर्धा मिनिटानंतरच आपल्याला पलटी करून घ्यायचं. म्हणजे खालच्या बाजू आहे ना चांगलं असं भाजायला पाहिजे. मग आता पलटी करून घेते. आता आपण हे खालचं बाजू चांगलं असं आपण आहे ना भाजून घेऊया. आता हे बाजू सुद्धा आहे ना मी पलटी करून घेते. सगळीकडे थोडंसं आपण आहे ना तेल लावून घेऊया चपातीला. बघा असं पलटी करून घेतलेले आहे. तर आपण ह्याला सुद्धा आहे ना तेल लावून घेऊया सगळी बाजूनं, म्हणजे चांगलं असं आहे ना परतला जाईल. आणि असं आहे ना पूर्ण बघू शकताय कडेपर्यंत आहे ना चांगलं असं टम्म फुगला जातो चपाती. असं आपण ह्या पद्धतीने चांगलं असं आहे ना सगळी बाजूनं आपल्याला ते भाजून घ्यायचं. तर आपण हे चपाती आहे ना काढून घेऊया. दुरडीत आहे ना मी चपाती काढून घेते. असं आपण टम्म असं फुगलं ना चपाती म्हणजे मौसूद आहे ना चपाती होतात. मी गोळा तयार करून घेतलेले आहे. आपल्याला ह्याच पद्धतीने सगळे ना चपाती करून घ्यायचं. हे आता मस्त आहे ना chole masala सुद्धा तयार झालेले आहे. आणि इकडे आपण मस्त गरमागरम चपाती सुद्धा तयार करून घेतलेले आहे. आता आपण ताट तयार करून घेऊया. इकडे chole masala घेते. मस्त आहे ना असं हे chole masala तयार झालेले आहे, मस्त लागतो. तुम्ही पण आहे ना ह्या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला पण आहे ना हे नक्की आवडेल. इकडे मस्त गरमागरम चपाती आहे मौसूद असं.
आणि इकडं आपण त्याबरोबर खाण्यासाठी इकडं कांदा आणि लिंबू सुद्धा घेतलेले आहे. आता ताट तयार आहे जेवण्यासाठी. हे घ्या हो.
हो
आणि chole masala कसं झालंय सांगा, मला पण सांगा आणि सगळ्यांना पण सांगा.
हो, सगळ्यांना सांगतो खरं, तुला नाही सांगत नाही.
हम्म <laughs> चालते की.
चालतंय का मंडळी?
हो, तुम्ही सगळ्यांना सांगितलं ना, त्यांचं प्रतिक्रिया आम्हाला येते <laughs> कमेंट मध्ये, त्यांनी सांगतातच कसं झालंय.
हा बरोबर आहे. तर मंडळी या मस्तपैकी गरमागरम का नाही chole masala आणि इकडं चपाती बी तयार आहे, कांदा आणि लिंबू बी दिलेला आहे मस्तपैकी.
हम्म.
नाही आता जेवायला चालू करतो.
हो हो, नाही तुम्ही मी घेतो, तुम्ही घ्या.
कारभार नाही तुम्ही की मंडळी मस्त शिजलेलं तर आहे.
होय, म्हणजे आपण अगोदर ते भिजवून मग शिजवून घेतलं, त्यामुळे ते पटकन शिजते आणि चांगलं पण शिजते.
हम्म झालं, भारी झालं.
झालंय ना.
हम्म
आणि तुम्ही आहे ना chole masala लहान मुलांना वगैरे शाळेला जात असेल तर त्यांना तुम्ही आहे ना डब्याला सुद्धा असं ह्या पद्धतीने आहे ना करून देऊ शकताय. कडधान्य असते आणि त्यामध्ये आपण हे भिजून वगैरे घेतलेलं असते ना, त्यामुळे लहान मुलांना पण आहे ना हे आरोग्यासाठी चांगलं असते. असं आपण भिजवून वगैरे केलं मस्तच लागतोय. आणि त्यामुळे असं आपण ह्या पद्धतीने थोडंसं वेगवेगळे पदार्थ बनवून दिलं ना ते पण मुलं आवडीनं खातील. आणि ऑफिसला वगैरे जात असेल तर त्यांच्यासाठी पण आहे ना हे मस्तच आहे. डब्याला वगैरे असं आपण बांधून दिलं ना हे चालतंय.
तर मंडळी मस्त भाजी तर झालेलं आहे, त्यामुळे जेवायला जरा वेळ लागणार आहे, है की नाही?
होय, चपाती घ्या.
हम्म त्यामुळे व्हिडिओ कसा झाला सांगा, रेसिपी कशी वाटली सांगा. आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. हे गावाकडचं चॅनल आहे, त्यामुळं मंडळी आपल्याला जरा सपोर्ट करा, सबस्क्राईब करून शेअर करा. चला भेटूयात मग मंडळी असंच आपल्या गावाकडच्या रेसिपीचं रोज सकाळी अकरा वाजता.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.